नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील प्रगतशील शेतकरी खंडूजी आबाजी वायकर यांचे सुपुत्र, हॉटेल व्यावसायिक, हॉटेल शिवराजचे मालक अतुल खंडूजी वायकर यांनी जांभूळ फाटा या ठिकाणी शिवराज पॅलेस या नवीन वास्तूचं आज उद्घाटन अतुल खंडूजी वायकर यांचे जे आई वडील आहेत यांच्या हस्ते हे उद्घाटन होत आहे. जर अतुलजींचा संघर्ष सांगितला तर शून्यातून यशशिखराकडे वाटचाल आहे. यामध्ये 2010 साली वडगाव हद्दीमध्ये एक छोटं अस्सल मावळी हॉटेल हे टाकण्यात आलं. त्यानंतर शिवराज हॉटेल हे नायगाव या ठिकाणी सुरू करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची जी ही घोडदौड आहे की वडगाव या ठिकाणी जे शिवराज हॉटेल आहे हे देशभरामध्ये प्रसिद्ध झालं आणि यांच्या ज्या शाखा आहेत नायगाव या ठिकाणी प्युअर व्हेज शिवराज हॉटेल, त्यानंतरचं यांची ही जी नवीन वास्तू आहे एक आगळी वेगळी आणि देखणी वास्तू आहे. ही अतुलजी खंडूजी वायकर यांच्या वतीनं जी शिवराज पॅलेस आहे या संदर्भात अतुलजींचे वडील आहेत प्रगतशील शेतकरी खंडूजी आबाजी वायकर यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. तसंच अतुलजीची आई आहेत, आईच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे. तर या ठिकाणी अतुलजी वायकर उपस्थित झालेले आहेत. तर भाऊ, काय सांगणार की या ठिकाणी नवीन वास्तूचं उद्घाटन तुमच्या हस्ते झाले?
हे मला लय आनंद झालेला. माझ्या मुलांनी एवढं कर्तव्य, मला एकदम आनंद, मला रडू येते याच्यावर. माझ्या मुलांनी एवढं काम आणि कसं काय वाटतं तुम्हाला?
जो अतुलजींचा संघर्ष आहे या संघर्षामध्ये त्यांचे आई वडील सतत पाठीशी राहतात. कसं वाटतं बरं तुम्हाला?
मला खूप आनंद झालाय. खूप गरिबीतून वर आले, आम्हाला खूप आनंद झालाय.
तर बाई, काय सांगाल, कसं वाटतं?
छान वाटतं.
तर या ठिकाणी अतुलजी आहेत, आम्ही अतुलजीकडनं जाणून घेणार आहेत. ही वास्तू एक डोळ्याचं पारणं फेडण्यासारखी वास्तू आहे. या वास्तूच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर एक आगळी वेगळी वास्तू आहे ही. ही वास्तू लांबून जर पाहिली तर एक वेगळी वास्तू आहे आणि हॉटेल शिवराजचं नाव हे देशभरामध्ये पोहोचलेलं आहे. हॉटेल पॅलेस एक आगळं वेगळं. तर अतुल वायकर या ठिकाणी आहेत. आम्ही अतुल वायकर यांच्याकडनं जाणून घेतोय की या ठिकाणी लग्न आहे, वाढदिवस आहे, तर काय काय सुविधा आहेत, काय सांगा?
नमस्कार. आज आपल्या शिवराज पॅलेस या उद्घाटनाच्या निमित्ताने आज आपल्या इथं 500 ते मावळात प्रथमतःच की 500 ते 600 लोकांचं AC banquet hall आपल्या जांभूळ फाटा ब्रह्मनोडी साथी या ठिकाणी चालवलं आहे.
बर, ही जी गाय आहे ती सर्वांचं आकर्षण आहे, तिच्याबद्दल थोडक्यात सांगा.
गायकडे जा घेऊन आता.
तर आम्ही गायीकडे जातोय.
सरपंचाला घेऊन जा.
तर या ठिकाणी अतुल जे आहेत, अतुल जी, तर ही जी गाय आहे आणि हे खिल्लार जातीचे जे बैल आहेत, इथल्या येणाऱ्या या ग्राहकांसाठी एक आकर्षण ठरत आहे.
सरपंच आहेत. अहो मला इथं सर एक मिनिट एक.
ही भव्य दिव्य अशी जी ही गाय आहे, ही गाय इथल्या ग्राहकांसाठी एक आकर्षण ठरत आहे. तसंच या बाजूला असणारे जी खिल्लार बैल आहेत, ही बैल पण या ठिकाणी आकर्षण ठरत आहेत. तर बरेचसे मान्यवर उपस्थित झालेले आहेत. आम्ही बरं काय सांगाल हॉटेल शिवराज पॅलेस बद्दल, कसं वाटलं?
अतिशय छान वाटतंय, सुंदर झालेले सर्व काम वगैरे आणि खूप आनंद होत आहे.
बर, नाव?
युवराज सोमवंशी.
बर, तर बरेचसे या ठिकाणी साते गावचे माजी सरपंच आहेत. आम्ही प्रत्येकाकडनं जाणून घेणार आहोत जे हॉटेल शिवराजचे मालक जे आहेत ते शिवराज पॅलेस या ठिकाणी भव्य दिव्य असं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि ह्या उद्घाटनाच्या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित झालेले. काय नाव आणि काय सांगाल हॉटेल पॅलेस शिवराज पॅलेस बद्दल?
मी कुसगाव खुर्द, काळूराम पांडुरंग लालगुडे, माजी सरपंच. आज या ठिकाणी वडगाव नगरीचे उद्योजक व आमचे मार्गदर्शक अतुल भाऊ खंडूजी वायकर यांचा आज या जांभूळ फाट्यालगत, साते ब्राह्मणवाडी जांभूळ फाट्यालगत या ठिकाणी आज शिवराज हॉटेलचं ओपनिंग होत असताना आज शिवराज हॉटेल बोललं तर पूर्ण मावळ तालुका ते पूर्ण मुंबई पुन्हा असेल ऑनलाईन म्हणजे जेवणाची जी त्यांची हे असती वेटिंगला असतात आणि इथे भरपूर प्रकारची पार्किंग वगैरे सगळी सुविधा चांगल्या प्रकारे आणि जेवणाची चव समजा काय बकासूर थाळी असेल नाही का, सगळं अतिशय छान प्रकारे या ठिकाणी जेवणचा स्वाद घेण्यासाठी बाहेरून लोक येत आहे. त्यामुळे मी अतुल शेठ वायकर यांना धन्यवाद देतो.
तर बरेच मान्यवर, काय नाव आणि काय सांगायला हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर?
अतुल वायकर यांचं सगळ्यात सोयीचं ठिकाण म्हणलं की शिवराज पॅलेस आहे आणि गोरगरिबांना किंवा इथले जवळपासचे जे लोक असतील त्यांना सगळ्यात AC hall, सगळ्यात कमी याच्यामध्ये सुविधा त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
तर बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब ढोरे आहेत. शिवराज पॅलेस बद्दल काय सांगाल?
शिवराज पॅलेस हॉटेल हे अतिशय चांगलं आहे आणि हॉटेल धंद्यात अतुल वायकर यांना अतिशय चांगला अनुभव आहे आणि त्यांच्या हॉटेलला हार्दिक शुभेच्छा मी माझ्या ढोरे कुटुंबियाच्या वतीने देतो. जय जय हिंद.
तर हॉटेल शिवराजचे मालक अतुल खंडूजी वायकर हे मराठा तरुण उद्योजकासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व झालेलं आहे. शून्यातून यशोशिखरावर त्यांनी मजल मारलेली. अतुलजी, तुमच्या यशाचं रहस्य म्हणजे तुम्ही कामाला जे प्राधान्य देतात त्याबद्दल काय सांगाल?
प्राधान्य आता आपली 12वी झाल्यानंतर काय आई वडील मुलं कष्ट शेतीच, त्यानंतर आता काहीतरी वेगळं करू आपण. खादीग्राममध्ये लोन केलं, त्यातून प्रथमतः पहिलं एक हॉटेल केलं.
शिवराज
आले भाऊ आले, भाऊ आले, भाऊ आले.
एसी आणि नॉन एसी.
तर या ठिकाणी सहकार महर्षी माऊली भाऊ दाभाडे उपस्थित झालेले आहेत आणि
त्यांच्या आईवडिलांच्या हस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आलेल्या
माऊली भाऊ दाभाडे
मनपूर्वक स्वागत. विविध क्षेत्रातील मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
तर सहकार महर्षी माऊली भाऊ दाभाडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शिवराज पॅलेस बाई. सहकार महर्षी माऊली भाऊ दाभाडे यांच्या हस्ते शिवराज पॅलेसचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे.
इकडे पहा बरं सगळे. इथं पहा, इथं पहा. एकदा इकडे पहा दादा. एक मिनिट, समोरूनच घेऊ, टाईम नाही घेऊ शकत. इकडे पहा, एक फोटो घेऊ द्या, कटिंग नका करू. दादा, इथं पहा, कटिंग नका करू. एक मिनिट थांबा. इकडे पहा. एक मिनिट, तुम्ही या बरं इकडे.
तर हा जो बँक्वेट हॉल केलेला आहे एकदम
शिवराज हॉटेल banquet hall AC non AC या ठिकाणी माननीय माऊली साहेब दाभाडे सहकार महर्षी यांच्या हस्ते या हॉलचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
भव्य दिव्य आणि आगळा वेगळा एक देखना हॉल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर सहकार महर्षी माऊली भाऊ दाभाडे उपस्थित झालेत. भाऊ, काय सांगाल, एक शून्यातून यशोशिखरापर्यंत ही मजल मारलेले जे अतुल खंडूजी वायकर आहेत यांच्या शिवराज पॅलेसचं आज उद्घाटन तुमच्या हस्ते झाले, काय सांगाल या तरुणाबद्दल?
तरुण मुलांनी, विशेषतः उद्यमशील तरुणांनी प्रतिकूल परिस्थिती एक छोट्याशा जागी
शिवराज पॅलेस AC non AC
एक शिवराज हॉटेल उभं केलं आणि पाहता पाहता 1, 2, 3 अशा पद्धतीच्या हॉटेल्स या उभ्या केल्या आणि मावळातीलच नाही तर मावळमध्ये पर्यटनासाठी येणाऱ्या आम जनतेला याचा या हॉटेलमधल्या रुचकर भोजनाचा आस्वाद पसंतीला आला. मराठमोळे पद्धतीचा मावळी जेवणाची लज्जत त्यांनी स्वीकारली आणि म्हणूनच शिवराज हॉटेल आणि हॉटेलाची मालिका ही मावळमध्ये सर्वदूर प्रसिद्ध झालेली आहे. याच्या जोडीलाच आता हॉल आणि बंकेट हॉल हा सुद्धा नवीन प्रकारच्या क्षेत्रामध्ये अतुल शेठने पाऊल टाकलेलं आहे. या त्याच्या प्रयत्नात माझ्या लाख लाख जशा शुभेच्छा आहेत, तद्वतच मावळवासियांच्या देखील लाख लाख शुभेच्छा आहेत. शुभेच्छा दे.
शिवराज पॅलेसचं आज या ठिकाणी उद्घाटन होत असताना अतुल वायकर यांचा हॉटेल व्यवसायाचा अत्यंत चांगल्यापणाने शिवराज हॉटेल वडगावमध्ये कार्यरत आहे आणि तोच अनुभव, हॉटेलिंगचा अनुभव असताना त्यांनी शिवराज पॅलेस हे अत्यंत चांगलं बंकेट हॉल या ठिकाणी मावळवासियांच्या सोयी सुविधासाठी या ठिकाणी मुला मुलींची लग्न होतील, साखरपुडे होतील, लहान मुलांचे वाढदिवस साजरे होतील, असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी साजरे होणार आहेत. आणि मावळवासियांना या ठिकाणी अतुल वायकरांनी एक शिवराज पॅलेसच्या माध्यमातून एक मावळवासियांची या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्वांना या व्यवसायाला माझ्याकडनं लाख लाख शुभेच्छा.
तर या ठिकाणी अतुल खंडूजी वायकर यांचे अनेक मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर अतुल खंडूजी वायकर यांच्या प्रत्येक यशामध्ये आणि संघर्षामध्ये खंबीरपणे साथ देणारे अंबिका स्टोन क्रशरचे मालक आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच रोटरी सिटी तळेगाव दाभाडेचे संस्थापक अध्यक्ष विलासजी काळोखे साहेब उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या हस्ते पण या शिवराज पॅलेसचं उद्घाटन होत आहे. तर आम्ही जाणून घेतोय, अतुलजींना काय शुभेच्छा द्याल?
आमच्या मेवण्याला अशाच शुभेच्छा राहणार आहे आणि त्यांनी असं उत्तरोत्तर प्रगती करत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमच्या मेवना दोन्ही श्रीकांत असो, अतुल असो, हे अत्यंत कष्टाळू आहेत आणि त्यांचं हे कष्टाचं आज फळ प्रत्ययास आलेलं आहे. धन्यवाद.
अतुलजींच्या प्रत्येक संघर्षाच्या काळामध्ये खंबीरपणे पाठीशी उभं राहणारे अंबिका स्टोन क्रशरचे मालक, सामाजिक कार्यकर्ते विलासजी काळोखे यांच्या हस्तेही या ठिकाणी उद्घाटन होत आहे. तर उद्घाटन प्रसंगी उपस्थित झालेले जे मान्यवर आहेत, मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे.
इकडे पहा ताई, इकडे पहा, एक मिनिट, एक फोटो घेऊ. थोडे पलीकडे सर का समोर सगळे. एक मिनिट समोर.
तर एक आगळी वेगळी आणि देखणी वास्तू बनवण्याचं काम हॉटेल शिवराजचे मालक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. कुठलंही इमारत उभी करत असताना त्यांच्या मनामध्ये जी संकल्पना असती ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतनं व्यवसाय उभं करतात आणि त्या व्यवसायामध्ये वृद्धी करण्याचं काम अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
एक मिनिट, एक फोटो घेऊ, कापू नका, सगळे वरती या थोडे जरा समोर इकडे हातरू थोडा इकडे पुढे दिसत नाही का ते समोर.
हा आगळा वेगळा आणि भव्य दिव्य असा हा देखना हॉल या ठिकाणी आहे की छोटेखानी कुठलाही 500 व्यक्तीपर्यंतचा कार्यक्रम या बँक्वेट हॉलमध्ये साजरा होऊ शकतो. तर बरेचसे मान्यवर उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी अरुण वाघमारे आहेत. काय अतुलजींना शुभेच्छा द्याल?
शिवराज पॅलेस बँकेट हॉल या वडगावपासून अगदी हाकेच्या अंतरावर आणि सर्वसामान्याच्या मुलामुलीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हा हॉल अतिशय जवळ आणि एक माफक अर्थव्यवस्थेमध्ये तो सर्वांना उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक स्वागत.
तर बरेचसे मान्यवर या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी उपस्थित झालेले आहेत. तर बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत अतुलजींना शुभेच्छा देण्यासाठी. श्रीकांत दादा हे अतुलजींना वारंवार मार्गदर्शन करत असतात. तर दादा, काय सांगाल या शिवराज पॅलेसच्या बाबतीत, काय शुभेच्छा द्याल?
आता
एक मोठे दादा म्हणून तुम्ही सगळ्यांना मार्गदर्शन करतात, काय?
शिवराज पॅलेस हा बँक्वेट हॉल मावळ तालुक्यातील तसं पाहिण्यात गेलं तर मुंबई पुणे हायवेला पहिल्यांदाच बँक्वेट हॉल आपण बांधलेला आहे. जांभूळ फाटा येथे बँक्वेट हॉल आपण बांधलेला आहे. या बँक्वेट हॉलमध्ये कमीत कमी लोकांची 500 लोकांची बसण्याची सिटिंग आपण केलेली आहे. साधारणतः 750 ते 800 लोकांचा इथे कार्यक्रम आरामात होऊ शकतो. प्रशस्त पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि संपूर्ण बँक्वेट हॉल हा एसी, संपूर्ण बँक्वेट हॉल हा एसी बँक्वेट हॉल आहे. जेवणाची प्रशस्त व्यवस्था केलेली आहे. सर्व प्रकारच्या व्यवस्था केलेल्या आहेत इथे.
तर
साहेबांची
वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम साहेब उपस्थित झालेत. काय अतुलजींना शुभेच्छा द्याल?
ह्या बँकेट हॉलने ज्या लोकांची गैरसोय होणार आहे की त्यांना हायवेला AC hall उपलब्ध झालेला आहे. त्यांचे काहींचे वाढदिवस असेल, लग्न समारंभ असेल, साखरपुडा असेल, त्यासाठी हा बँकेट हॉल खूप सोयीस्कर आहे. त्याची पार्किंगची व्यवस्था ही सोयीस्कर आहे. त्यामुळं ज्या नागरिकांना ज्यांना आवश्यकता आहे त्यांची चांगल्या पद्धतीने त्याची व्यवस्था होणार आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
तर अतुलजींना शुभेच्छा देण्यासाठी वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम साहेब उपस्थित झालेले आहेत. हॉटेल शिवराजचं नाव हे महाराष्ट्रासह देशभरात पोहोचलेलं आहे. देशभरातील अनेक खवय्ये या हॉटेल शिवराजची चव चाखण्यासाठी येतात. सर, काय शुभेच्छा, काय शुभेच्छा?
नाही.
तर हॉटेल शिवराजचे मालक यांचे मित्र रमेश बुरुक आहेत, काय शुभेच्छा द्या?
आज आपल्या मावळ परिसरातील जांभूळ फाटा येथे हॉटेल शिवराज पॅलेस मार्फत या ठिकाणी बँकेट हॉलचे नूतनी उद्घाटन या ठिकाणी होत असताना आलेले अतुल शेठ वायकर यांच्यावर प्रेम करणारे सर्व नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर या सर्वांचे मी अतुलदादा वायकर मित्र परिवारांच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या निमित्त अतुल शेठ वायकर यांची राजकीय, सामाजिक तसेच आर्थिक सर्व बाजूने या ठिकाणी सामाजिक प्रतिमा असेल किंवा सह्याद्रीच्या उंच पर्वताप्रमाणे या ठिकाणी त्यांची सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रातील त्यांची प्रतिमा अशीच उंचावर जावो ही सदिच्छा आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो.
तर अतुलजींचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
चालतोय.
तर जेवणासाठी जी व्यवस्था आहे ती या बाजूला करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी मोहित कदम आहेत. काय शुभेच्छा द्याल अतुलजींना?
आता अतुलला शुभेच्छा द्यायचं म्हणजे आता आमचं काळीजच येते, बाकी काय बोलायचं. जे अतुल वायकर करेल ते आम्ही करणार, आमचं हृदय येते. सर, आपण नंतर बोलू जरा.
अतुल वायकर यांना विविध क्षेत्रामधनं शुभेच्छा भेटत आहेत. तर पांडादादा, काय सांगाल अतुलजींबद्दल?
या ठिकाणी अतुल राऊत आणि श्रीकांत, अतुल वायकर आणि श्रीकांत वायकर या दोन्ही बंधूंनी
तर पंढरीनाथ ढोरे यांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांना शुभेच्छा देत आहेत.
आपला सहकार महर्षी मावळ आपला वायकर परिवाराच्या वतीने सन्मान केला जातोय. आपला विनंती आपला सन्मान करण्यासाठी यायचे. त्याचप्रमाणे माजी सभापती, माजी नगरसेवक प्रवीण भाऊ आपलं सुद्धा वायकर परिवाराच्या स्वागत. त्याचप्रमाणे सन्माननीय रवींद्र भास्कर आपलं सुद्धा परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. माजी सरपंच नितीनजी पुढे आपलं सुद्धा परिवाराचे स्वागत.
शिवराज पॅलेस बँकवेट हॉलचं उद्घाटन झालेलं आहे आणि या ठिकाणी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावलेली आहे. जांभूळ फाटा येथील हे शिवराज पॅलेस जे आहे, एक आगळं वेगळं एक ग्रामीण संस्कृती या ठिकाणी जे गाईची जी प्रतिकृती उपस्थित केलेली आहे ती या ठिकाणी एक आकर्षक अशी ठरत आहे.
या ठिकाणी माऊली वानचा सन्मान केला जातोय. त्याचप्रमाणे उद्योजक सन्माननीय विलासजी काळोखे आपलाही वायकर परिवाराच्या वतीने सन्मान केला जातोय. विनंती सन्मान घेण्यासाठी यायचे.
नमस्कार.
त्याचप्रमाणे मावळ तालुका राष्ट्रवादी पक्षाचे.